तर आजचं व्लॉग आहे आपलं मित्रांनो, आपलं नारायणगाव. नारायणगाव म्हणजे एकदम सुसज्ज रम्य वातावरण, निस निसर्गरम्य, एकदम क्लासमध्ये, जणू की असं बहरलेलं डोंगर, झाडी, दरी, सर्व काही बघायचंय आपल्या नारायणगावमध्ये या. तर नारायणगावमध्ये सर्वप्रथम गेलो मी आतमध्ये. इथं कमान एक नंबर, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची कमान आहे इथं. असं जर फिलिंग वाटतं ना, एकदम गावाकडे गेल्यासारखं. एवढं भारी वातावरण आहे ना नारायणगावमध्ये, खरंच एक नंबर. हे महाराजांचा पुतळा आहे वरी, एक नंबर. बघा प्रवेशद्वारचं नाव, एक मिनिट आपण रिवाइंड करू. राजा शिवछत्रपती प्रवेशद्वार. तर मित्रांनो, नाव आणि कमान कसे वाटले आपल्या राजाची? तर हेच खास आपलं नारायणगावमध्ये बघायसारखं आहे आणि खूप काही आहे. इथून आपलं शिवनेरी किल्ला, नाणेघाट, तसेच खूप काही जवळजवळ स्पॉट आहेत बघण्यासारखे. तर आपण आज आलेलो आहे आपल्या घरी, माझ्या भावाच्या घरी आलेलो आहे मी आज. त्या भावाच्या घरी मी जातोय, थोड्या वेळातच पोचतो. पुढचा व्लॉग आपण टाकलंच एक दोन दिवसामध्ये. सगळे स्पॉट फिरून झाल्यानंतर मी पुढचा व्लॉग टाकतो. तर चला आपल्या व्हिडिओला बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला नवीन असेच अपडेट भेटत जात असतील. नवनवीन आपण पुणे, मुंबई, ऑल महा आपण महाराष्ट्राच्या बाहेर पण जाऊन व्हिडिओ करणार आहे. की तुमचा सपोर्ट असू द्या, तुमचा सपोर्ट असला ना आपल्याला, फक्त तुम्ही आपले व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. आपण मला उत्साह येईल की मी जास्त जास्त मोठ्या मोठ्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ बनवू शकेल. तर आजच्या पुरतं एवढंच. तर चला भेटूया आता. पुढे एक चौक लागेल, तो चौक एकदम भारी आहे ना, एकदम भारी. एकदा बघाच तुम्ही कसला भारी चौक आहे. वा, इथं बघून असं मनात.